जळगावमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. उपसरपंचाच्या हत्येनं जळगाव हादरलं. जळगावमधील कानसवाडा गावचे माजी उपसरपंच यांची हत्या करण्यात आली आहे. आज सकाळी तिघांनी धारदार शस्त्राने वार करत माजी उपसरपंचाची हत्या केल्याची घटना घडली आहे. या हत्येचं कारण मात्र अजून कळलेलं नाही.
शेतात होता युवराज सोपान कोळी आणि शेळगावचे भरत, त्यांचं पूर्ण नाव नाही माहीत आपले. भरत हॉटेलवाले तिघी आपले काही त्यांना मारलं बुवा कानसवाडे शहरात.
कशावरून वाद होता?
कशावरून बुवा गेला असेल त्याच्या हॉटेल जेवणात फावून आले, याच्यावरून त्यांचा संध्याकाळी वाद वाढेल होता बुवा.
तुम्ही घटना काय बघितली आज नेमकी?
माझ्या सामने गेले, घाव मारले बुवा.
काय होते गाव?
गाव चापर होता, काही एक चाकू होता.
भरत पाटील यांनी तिन्ही बापलेकांनी येऊन जीवितहानी केलेली आहे. त्यांचा वाद त्यांनी संध्याकाळी तिन्ही बापलेकांनी येऊन त्यांचे टँकर फोडले, त्यांच्या कोठ्या फोडल्या, त्यांचे पत्र्यांची शेड फोडण्याचा प्रयत्न केला.
पण हे सगळं कशामुळे झालं, कारण काय?
कारण त्याला हे हॉटेलवर एक रोजी झालं तेव्हा त्यांनी त्यांचा म्हणजे वादच काही होता नाही तसा बा. त्यांनी बा तिन्ही बापले येऊन यांना धमकावायचे ते.